करूया सकल जनांचे, ओ रसिक जनांचे, उधळूनी सुमने.
भोसनी गावामध्ये बहुसंख्य पद्धतीने या ठिकाणी उपस्थित झाला.
आम्ही भोकनीकर आणि मेन म्हणजे विद्रोही आदिवासी महासंघाची.
ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आज आपण सिन्नर तालुक्यात साजरा करतोय, कारण हा तालुका
2, 1, 0.
अहो विद्रोही, विरोधात बोलणाऱ्यांनो, हे लक्षात ठेवा रे मित्रांनो. विद्रोही आदिवासी महासंघ आला आहे. आम्ही एकदम लढायला तयार आहे. भिल्ल लोक एकटे नाहीत, त्यांच्या मागे सारा समूह आहे साथ. विद्रोही आदिवासी महासंघ आला आहे. आम्ही एकदम लढायला तयार आहे. आमची ताकद तुम्हाला समजणार. तुमचे कुत्सित बोलणे आता थांबवा यार. एकत्र येऊन लढणार, गावागावातून आवाज तून घेणार. विद्रोही आदिवासी महासंघ आला आहे. आम्ही एकदम लढायला तयार आहे.
विद्रोही आदिवासी महासंघ आला आहे. आम्ही एकदम लढायला तयार आहे.
यांच्या विचाराने, त्यांच्या विचारधारेने आपण संघटनेची स्थापना केलेली आहे आणि ह्या संघटनेची स्थापना केल्यानंतर
भगवान वीर एकलव्य यांना नमन करून व आपले सर्व आद्य क्रांतिकारक यांना नमन करून आज या जागतिक दिनानिमित्त मी माझे दोन शब्द फक्त तुमच्यासमोर सांगणार आहे, कारण पावसाचं वातावरण, त्याच्यात अनेक अडचणी आणि आपली मालेगाव टीम एवढ्या पावसातही इतक्या लांबून आपल्यासाठी आज इथं उपलब्ध राहिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. काहीही करू शकत नाही. आम्ही अशा खोट्या अडचणींना घाबरायला कुणीही तयार नाही आणि त्याबद्दल मला तुमच्या सर्वांचे ॲक्च्युली दिलीप दादांनी आपल्याला इतकं बळ दिलेलं आहे की प्रत्येकामध्ये आज विद्रोही दिसते. दुसरं कुणाचं काय नाव आहे हे मला माहीत नाही, पण विद्रोही मात्र सर्वांमध्ये दिसते. आमचे सर, माझे मिस्टर म्हणजे माननीय श्री दिलीप, लाईव्ह फेसबुकवर आपली सर्व रॅली बघत होतो, तर त्यावेळेस म्हणजे मला इतकं आनंद झाला की इतक्या पावसातही आपली सर्व रॅली अगदी व्यवस्थित सुरळीतपणे चालली होती आणि इथं कोणत्याही मंत्री संत्र्यांच्या यांना जी गर्दी जमत नाही ती आज आपल्या इथे विद्रोही आदिवासी महासंघासाठी जमली, याचं खरंच मला कौतुक वाटलं की आज आपल्या महिला भगिनी सर्व जे बंधू भगिनी सर्व आहेत त्यांनी कोणत्याही अडचणींना न जुमानता इथं आलेत, त्याबद्दल धन्यवाद. तर आज आपला हा जो जागतिक आदिवासी दिन आहे, आज आपण सर्व ठिकाणी साजरा करत आहोत, पण या मागचं कारण काय आहे, हा दिन का साजरा केला जातो, हे फक्त मी तुम्हाला थोडक्यात सांगते की संयुक्त राष्ट्र संघ यांनी दिन म्हणजे जाहीर केला की या पृथ्वीवर जे आदिवासी आहेत तेच या देशाचे मूळ मालक आहेत आणि त्याच्यामुळे कुणाची ते आपल्याला द्यावाच लागतील. आणि त्या दिवसापासून आपला आदिवासी दिन सुरू झाला आणि आपला जो गौरव दिनही त्याला म्हणतात. आणि दुसरी गोष्ट, 9 ऑगस्ट 2018 रोजी झालेली आहे. तर ही अगदी कौतुकाची बाब आहे त्याच्यासाठी.
की माननीय दिलीप भाऊंसारखे आपल्याला जे डरकाळी फोडली, साऱ्या प्रशासनाची झोप मोडली, साऱ्या प्रशासनाची झोप मोडली. आमचा विद्रोही दरबारी पाठपुरावा करी, रोज शासन दरबारी पाठपुरावा करी, तेव्हा शासनाची कंबर ही मोडली, तेव्हा साऱ्या प्रशासनाची झोप उडली. आमचा विद्रोही वाघ त्याला जुलमाचा राग. मालेगाव आणि सटाणा, सिन्नर, पुणे आणि जुन्नर, कुठेही तिथं अन्यायाला वाचा फोडली, इथं अन्यायाला वाचा फोडली, साऱ्या प्रशासनाची झोप उडली, साऱ्या प्रशासनाची झोप उडली. आमचा विद्रोही वाघ त्याला जुलमाचा राग, आमचा विद्रोही वाघ त्याला जुलमाचा राग, त्यानं कायद्याची डरकाळी फोडली, साऱ्या प्रशासनाची झोप उडली. तर असे आपले दिलीप भाऊंचं म्हणजे दिलीप भाऊंमुळे आज आम्ही एकदम सामान्य व्यक्ती असूनही आम्हाला एक हिंमत मिळालेली आहे. आज कुठेही जा तुम्ही प्रशासन दरबारी, तुम्हाला कोणताही कितीही मोठा अधिकारी असला तरी जेव्हा तुमच्या गळ्यामध्ये विद्रोहीचा I card असेल किंवा तुम्ही म्हणाल की आम्ही विद्रोहीचे कार्यकर्ते आहोत, तर तुम्हाला एक मान सन्मान आदर मिळतो. आणि तो आदर तुम्हाला जर अनुभवायचा असेल तर तुम्ही एकदा बघा, आमचे बोकणी गावचे सतीश माळी म्हणून आमचा एक माझा मुलगाच आहे असं समजा. तर जेव्हा आम्ही त्यांना विचारायचो नमुना नंबर 8चं काम चालू असताना त्याला सांगितलं की तू जाय बाबा, लोक हुसकून देतील तिथून. अरे नाही बाबा, तू जा, एकदा अनुभव घे, जाय बघ. आणि तो तिथे गेला, त्यांनी सांगितलं की आम्ही विद्रोहीचे अधिकारी आहोत. हा, त्याच्या गळ्यात I card होतं, त्यांनी ते बघितलं आणि ओ साहेब या या, बसा बसा, काय काम आहे तुमचं बोला. तर म्हणजे त्याला इतकं आश्चर्य वाटलं की आज 1 वाजो 2 वाजो किती वेळ असली तरी जिथं प्रॉब्लेम असेल, जिथं अडचण असेल तिथं दादा उपलब्ध असतात आणि त्यावेळेस त्यांच्या कुटुंबाची त्यांना साथ असते. त्याबद्दल आमच्या ज्या वहिनी साहेब आहेत आणि त्यांच्या सुकन्या सर्व, आम्ही त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द इथेच थांबवते. धन्यवाद.
त्या इथं उपस्थित असलेल्या बंधू भगिनींच्या वतीने आभार मानतो. तसेच पुढील मार्गदर्शन आपल्याला पप्पू दादा हे करतील. पप्पू दादांना मी विनंती करतोय.
हृदयस्थान आणि भिल्ल समाजाचे दैवत भगवान एकलव्य, ज्याच्या क्रांतीमुळे आज आपल्या भिल्ल समाजाकडे एकर, 2 एकर, 4 एकर, 5 एकर किंवा पोटाची खळगी भरणे इतकी जमीन आहे, ते भगवान बिरसा मुंडा. तसेच आज जो आदिवासी सरकारी नोकरीत आहे आणि गर्वाने सांगतोय का मी सरकारी नोकर आहे, त्याला ते गर्व मिळवून देण्याचं काम ज्याच्या चळवळीमुळे उभं राहिले ते आमचे टंटे मामा आणि भाऊसाहेब भाऊ पवार या आमच्या विद्रोही आदिवासी महासंघाचे युवा कार्य अध्यक्ष आणि आमचे जिवलग मित्र माननीय सोनू भाऊ, तसेच आमचे सवंगडी आणि
सर्वप्रथम माझ्या समोर बसलेल्या आणि सन्मान्य व्यासपीठावर असलेल्या माझ्या तमाम आदिवासी बंधू भगिनी, मित्र परिवार, या सर्वांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या संघटनेच्या वतीने सर्वांना 9 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमची टीम विसरून गेली सगळ्यांना शुभेच्छा द्यायला, पण काय करणार, नाचले पण तेवढेच ना ते. आता मी भाषण काय करत नाही, योग्य वेळ आल्यानंतर 100% भाषण करन मी. आणि भाषण करून काय कोणाला राशन मिळालेलं, त्यामुळे तुम्हाला काही इथं भेटेल याची गॅरंटी. परंतु विद्रोही आदिवासी महासंघ राशन जरी देऊ नाही शकला, पण राशन देणाराच्या कानपटात देऊन तुमच्या घरी राशन पोचतो. महासंघ स्थापन केला आणि विद्रोही आदिवासी महासंघाची वाटचाल सुरू केली ना, त्यावेळेस सगळ्यात पहिली लढाई आमची आमची झाली कोणासोबत? अधिकाऱ्यांसोबत. मी माझ्या भाषणामधून नेहमी सांगत असतो, अधिकारी म्हणजे माझ्या भाषणात बऱ्याच जणांनी ऐकले गाढव, हे तहसीलदार, पोलीस, कलेक्टर बिलेक्टर. समाजाला घरकुल आलं, घरकुल आलं तर ते ग्रामसेवक यांच्यापाशी येऊन बोंबलत, जागा नाही बुवा आपल्या गावात, गावठाणात जागा नाही, घरं देता येणार नाही. मग गावठाणात काय तुझा बाप पुरला, आई पुरली, कोण पुरलं होतं? मग ते गावठाणात आरक्षित झालं, भेटाना कोणाला. मग आम्ही त्याच्या बापाकडे गेलो, म्हणजे बीडीओकडे गेलो, बीडीओला सांगितलं, बापा गावठाणा जागा नाही म्हणून तुम्ही जागा देऊ शकत नाही, असा काही कायदा नाही द्या. ते म्हणलं आपल्याला तर काही कळत नाही होत. सांगावं लागलं पहिलीच्या पोराला कसं सांगतो, 1, 2, 3, 4, अ ब आ आई सांगायला लागत, तसं त्याला सांगावं लागलं, ह्या कायद्यात असं आहे, त्या कायद्यात तसं आहे. मग ते म्हणतात असं होईल की आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आहे आणि या जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी तमाम महाराष्ट्रातील जे काही आदिवासी आहेत त्या आदिवासी बांधवांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज सिन्नर या ठिकाणी विद्रोही आदिवासी दिवस हा अतिशय उत्साहात विद्रोही आदिवासी महासंघाच्या तर्फे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला तालुक्यातून, जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले. त्या सर्व आदिवासी बांधव भगिनींचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या विद्रोही आदिवासी महासंघात जो काही जागतिक आदिवासी दिवस साजरा करणे आणि शक्ती प्रदर्शन करणे एवढंच एक उद्दिष्ट नव्हतं, तर ज्या शासनाच्या आज आंधळं झालेले शासन की त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठल्याही स्वरूपाचा आदिवासी समाज हा दिसून येत नाही. आदिवासी या भारतात नाही, आदिवासी या महाराष्ट्रात नाही, आदिवासी नाशिक जिल्ह्यात नाही, आदिवासी सिन्नर तालुक्यात नाही. हे शासनाला उघड्या डोळ्याने दिसावं, त्यांच्या डोळ्यावरती झापडं उघडावीत या उदात्त हेतूने आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि हा कार्यक्रम आपण कुठलाही राजकीय कोणाची मदत न घेता या विद्रोही संघटनेचे जे गावागावातले जे कार्यकर्ते उभे राहिले होते, या कार्यकर्त्यांच्या जीवावरती हा कार्यक्रम आपण घडवून आणलेला आहे. तरी या कार्यक्रमानिमित्त विद्रोही आदिवासी महासंघातर्फे संपूर्ण सिन्नर, नाशिक, धुळा, मालेगाव, जळगाव या ठिकाणी सर्व आदिवासी महासंघ, आदिवासी समाजाला मी एक आश्वासन देऊ इच्छितो की आज 9 ऑगस्ट 2024 रोजी जो 9 ऑगस्ट आपण साजरा केला, मात्र माझा जो काही पिचलेला, गांजलेला जो समाज आहे, माझा तळागाळाचा समाज आहे, तो राजकारण्यांना आजपर्यंत स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतरही वरती काढता आला नाही. मात्र पुढचा 9 ऑगस्ट 2025 रोजी आदिवासी समाजाची दशा आणि दिशा विद्रोही आदिवासी महासंघ बदलण्यासाठी कटिबद्ध आहे. आणि यासाठी जर कुणीही आडवा येत असेल, कुठला राजकीय पक्ष आडवा येत असेल, कुठला राजकीय नेता आडवा येत असेल, तर त्याला आडवं करून आम्ही पुढच्या 9 ऑगस्टला आमचा आदिवासी समाजाचा विकास घडवून हे पूर्ण मैदान भरून दाखवणार, असं मी या ठिकाणी आश्वासित करतो आपल्या आदिवासींना. आणि पुनश्च एकदा माझ्या संपूर्ण आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय विद्रोही.
आदिवासी महासंघाच्या वतीने व विद्रोही आदिवासी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दिलीप भाऊ बर्डे यांच्या नेतृत्वाखाली जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून आज हा आदिवासी जनजागृती मेळावा इथं घेण्यात आला. या जनजागृती मेळाव्यामधून आदिवासी समाजासाठी न्याय, हक्क, अधिकार.
सर्वांना जय आदिवासी, जय विद्रोही. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात. सर्व आदिवासी बंधू भगिनींचे मी सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. मित्रांनो, आपण बघितलं, आपण हा जो कार्यक्रम ह्या वंजारी मैदान म्हणून या ठिकाणी घेत आहोत आणि घेतला, या कार्यक्रमाला आपण त्रिशिल्प या ठिकाणी निवेदन पण दिले होते, परंतु आदिवासी बांधवांचे आपले त्या ठिकाणी भरपूर असे कार्यक्रम होते, म्हणून आपली जो आदिवासी समाज त्या ठिकाणी पब्लिक बसत नव्हती, म्हणून आपण निर्णय घेतला का इकडे घेऊ म्हणून ह्या मैदानामध्ये. आणि हे मैदान ज्यांच्या क्रांतीवीर VN Naik college यांचे अध्यक्ष माननीय कोंडाजी मामा आव्हाड यांचे मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी आपल्याला हे मैदान उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने तसेच संस्थापक अध्यक्ष माननीय दिलीप दादा बर्डे यांच्या वतीने मी सर्व टीमच्या वतीने पुन्हा एकदा कोंडाजी मामांचे खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला हे मैदान उपलब्ध करून दिलं आणि पुढच्याही वर्षी त्यांनी हे मैदान आमच्यासाठी उपलब्ध करून द्यावं अशी विनंती पण करतो. पुन्हा एकदा सर्वांना या जागतिक आदिवासी दिनाच्या आणि नागपंचमी सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.